औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना वैजापूर विधानसभा मतदारसंघातून तब्बल त्र्याण्णव हजार दोनशे तेराचे मताधिक्य मिळाल्याने विद्यमान आमदार रमेश बोरणारे यांचा आगामी विधानसभेचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. वैजापूर विधानसभा मतदारसंघ अनेक वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत बोरणारे हे एक लाख मते घेऊन विजयी झाले होते. शिवसेनेच्या ताकदीमुळे त्यांना ही मते मिळाली, त्यांचे स्वतःचे काय आहे असा आरोप त्यांच्यावरती केला जात होता. दोन वर्षापूर्वी ते उद्धव ठाकरे यांना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्याने दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक बोरणारे यांना अवघड जाणार असल्याची चर्चा होती. या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना तब्बल त्र्याण्णव हजार दोनशे तेराचे मताधिक्य वैजापूरमधून मिळाल्याने अशा चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. कारण भुमरे यांना मताधिक्य मिळवून देण्यात बोरणारे यांचा सिंहाचा वाटा असल्याचे शिवसैनिकांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे भुमरे यांना मताधिक्य मिळण्यामागे भाजप व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा देखील मेहनत असल्याची त्यांचे म्हणणे आहे. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांचे वैजापूर शहरावरती वर्चस्व आहे. शहरातून देखील भुमरे यांना निर्णायक मते मिळालेली आहे. आगामी लोकसभा निवडणूक वैजापूरमधून लढण्यास भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते इच्छुक आहेत, परंतु या तिन्ही पक्षांची महायुती असल्याने प्रथम प्राधान्य बोरणारे यांनाच असणार आहे. त्यामुळे त्यांचा आगामी विधानसभा निवडणुकीचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा आहे. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.